भावली धरण ओव्हरफ्लो,शेतकऱ्यांना दिलासा. नाशिक लगत असलेल्या इगतपुरी तालुक्यातील भावली धरण जुलै महिना पूर्ण होण्याच्या आत दुथडी भरून वाहू लागले आहे. यंदा महाराष्ट्रात सर्वत्र पाऊस चांगला पडत असून काही ठिकाणी पूर परिस्थिती बघायला मिळत आहे. भावली धरण शंभर टक्के भरले असून शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या इगतपुरीत पावसाळ्यात दुरून पर्यटक येत असतात. धरणा भरलेल्याचे दृश्य व निसर्गाचा आनंद घेण्यासाठी पर्यटकांची भावली धरणावर गर्दी झाली आहे. पावसाळ्यात वाढणारे अपघात लक्षात घेता धरणावर पोलिसांचा मोठा बंदोबस्त बघायला मिळत आहे. धरण भागात चांगला पाऊस पडत असून नाशिक शहरात सरासरीपेक्षा कमी पाऊस आहे. ऑगस्ट महिन्याचे आगमन जवळ आले आहे, तरी नाशिककर चांगल्या पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी नाशिक जिल्हा प्रतिनिधी स्वप्नील गायकवाड.